संत शिरोमणी गोरोबा काका समाज मंदिरासाठी एक कोटी अकरा लाखांचा निधी, आमदार देवयानीताई फरांदे यांचा जाहीर सत्कार. लोकप्रिय आमदार सौ देवयानीताई फरांदे यांच्या विशेष प्रयत्नातून संत शिरोमणी गोरोबा काका कुंभार समाज मंदिराच्या उभारणीसाठी तब्बल एक कोटी अकरा लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या उल्लेखनीय कार्याबद्दल नाशिक जिल्हा कुंभार समाजाच्या वतीने आमदार फरांदे यांचा जाहीर सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र कुंभार समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष व दैनिक लोकमंथनचे मुख्य संपादक अशोक सोनवणे, अखिल महाराष्ट्र कुंभार समाज विकास संस्थेचे प्रदेशाध्यक्ष मोहनराव जगदाळे, महासंघाचे प्रदेश सचिव सचिन विनायक राऊत, अहमदनगर जिल्हाध्यक्ष नितीन घोडके तसेच मनोज घोडके, राजेंद्र गायकवाड, विष्णू गायकवाड, विजय चव्हाण यांसह समस्त कुंभार समाजातील मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना अशोक सोनवणे म्हणाले की आमदार देवयानीताई फरांदे यांच्या प्रयत्नामुळे समाज मंदिरासाठी मिळालेला हा निधी ऐतिहासिक ठरेल. समाजाने या संधीचा उपयोग करून शैक्षणिक, सांस्कृतिक आणि सामाजिक उन्नतीसाठी पुढाकार घ्यावा. त्यांनी एकजुटीने कार्य करण्याचे आवाहनही समाज बांधवांना केले. कार्यक्रमात बोलताना इतर मान्यवरांनीही देवयानीताई फरांदे यांच्या समाजकारणातील सक्रिय भूमिकेचे कौतुक केले. समाजाच्या प्रगतीसाठी त्यांच्या योगदानामुळे भविष्यात आणखी अनेक विधायक उपक्रम राबवता येतील, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. सत्कार सोहळ्यात आमदार फरांदे यांना पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. उपस्थितांच्या टाळ्यांच्या गजरात त्यांचा गौरव करण्यात आला. या निधीमुळे संत शिरोमणी गोरोबा काका समाज मंदिराची उभारणी वेगाने होणार असून संपूर्ण कुंभार समाजात आनंदाचे आणि समाधानाचे वातावरण निर्माण झाले होते.
लोकवर्गणीतून उभा करावा आणि त्यासाठी दोन्ही गटांनी एकत्रित येऊन काम करावं. त्यासाठी मी माझ्याकडे बैठक घेणार आहे आणि त्या बैठकीमधनं मी याच्यातनं सगळा विषय काढ करणार आहे. कमी पडतील ते मी टाकेन, पण मला एकत्रित करायचं आहे, मला सगळ्यांना एकत्रित करायचं आहे. अशासाठी एकत्रित करायचं आहे की आम्ही अहो छोटे आहोत. पहिले आम्ही आमची ओळख हिंदू सांगायला पाहिजे आणि मग हिंदू कुंभार सांगायला पाहिजे आणि परत हिंदू कुंभार भागिले काहीतरी सांगायचं, हे कसं होईल? त्यामुळे मी सगळ्यांना एकत्रित करणार आहे. तुमचा होकार आहे ना सगळ्यांचा? हां, एकत्रित इथंच एक मोठी बैठक लावू आणि त्याच्यातनं युवकांना निवडू त्या मंदिराच्या. भाऊ बांधून झाले, सहा महिने झाले, या भांडणात मला काही पुढे करता येऊ नाही राहिले, कारण मी व्यस्त असते, बरोबर ना? कुणाला धरून कुणाला आपण मार्ग काढू आणि तो कार्यक्रम घेऊ की आम्ही तुम्हाला देखील बोलू. निलेशच्या पाठीशी मी पूर्ण पद्धतीने आहे.
निलेश आणि बाकी सर्वांनी माझ्याकडे हा प्रस्ताव आणला, त्याच्यावरती आम्ही काम केलं आणि समाजाला मंदिर एक उपलब्ध झालेलं आहे. मी सगळ्या समाजाला विनंती करेल की समाजाच्या विकासासाठी आपण गोरोबा काका कुंभारांचे विचार पुढे नेण्यासाठी आणि समाजाच्या विकासासाठी आपण सगळेजण एकत्रित येऊन काम करू. कळसाचं देखील छान काम, आधी लोकवर्गणी सर्व गटाटाकाची एकत्रित करून गोळा करू आणि मग उरलेले मी टाकेन, एवढा तुम्हाला शब्द देते. आज मला इथं बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल मनापासून आभार मानते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
या शहराचे आमदार देवयानीताई फरांदे आणि आमच्या संघटनेचे नाशिक जिल्ह्याचे पदाधिकारी, नवयुवक नवयुवकांचे नेते निलेश राऊत यांच्या प्रयत्नातून कुंभार समाज महासंघासाठी, कुंभार समाजाच्या मंदिरासाठी, गोरोबा काकांच्या मंदिरासाठी एक कोटी अकरा लाख रुपये देवयानीताईंनी दिले. काम जवळजवळ पूर्णच्या अवस्थेत आहे, कलशाचं काम बाकी आहे. तर त्यांचा त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही आजचा हा कार्यक्रम घेतला होता आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देवयानीताईंनी आमच्या समाजाबद्दल जे काही अजून आम्हाला देता येईल त्याचंही आश्वासन आमच्या समाजाला दिलेलं आहे. आणि हे सर्व मंदिराचं काम पूर्ण करण्यासाठी, त्याचा पाठपुरावा करण्यासाठी नाशिकचे आमचे नेते निलेश राऊत आणि त्यांचे सर्व पदाधिकारी गायकवाड, चंद्रकांत गायकवाड, भिकू भिकूनाना भिकूभाऊ गायकवाड या सर्वांनी जे प्रयत्न केले, या समाजाचं सिंहस्थाच्या अगोदर हे मंदिर पूर्ण होईल आणि सिंहस्थामध्ये देशातून जगातून येणारे जे साधुसंत आहेत त्यांचे पाय या गोरोबा काकांच्या मंदिराला लागतील आणि संत शिरोमणी गोरोबा काकांचा इतिहास जगासमोर जाईल एवढी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त केली आणि कृतज्ञता आम्ही देवयानीताईंची व्यक्त केली.